मुलीला चांगल्या कंपनीमध्ये कामाला लावून देतो म्हणून तिला नाशिकला घेऊन गेले. नाशिकमध्ये नेल्यानंतर त्या मुलीला अडीच लाख रुपयामध्ये दुसऱ्याला विकलं. जळगावच्या हरिविठ्ठल भागामध्ये राहणारं भैय्या पाटील यांचं कुटुंब. या कुटुंबासाठी मागचे काही दिवस प्रचंड तणावामध्ये गेले होते. पण या कुटुंबावरती असलेला हा तणाव रविवारी सकाळी आणखीन जास्त वाढला, कारण की या कुटुंबाचे प्रमुख असणारे भैय्या पाटील यांनी टोकाचं पाऊल उचललं होतं. म्हणजेच भैय्या पाटील यांनी स्वतःला संपवलं होतं. भैय्या पाटील यांचा मुलगा अगोदरच त्याच्या बहिणीच्या शोधामध्ये गुंतला होता. त्यामध्येच त्याला वडिलांच्या मृत्यूचं दुःख देखील सहन करावं लागलं. भैय्या पाटील यांनी आपलं जीवन संपवल्यानंतर त्यांचं कुटुंब आक्रमक झालं. त्यांनी मृतदेह ताब्यात घेण्यास नकार दिला. त्यांचं म्हणणं होतं, भैय्या पाटील आणि त्यांच्या मुलीला न्याय मिळावा, कारण की पाटील कुटुंबाच्या आरोपानुसार त्यांच्या मुलीला कामाला लावून देतो म्हणून नाशिकला नेण्यात आलं. नाशिकमधून तिला दुसरीकडे विकण्यात आलं. त्या मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं. कारण की मुलगी नाशिकला कामाला गेल्यापासून भैय्या पाटील त्यांच्या मुलीला सतत संपर्क करण्याचा प्रयत्न करत होते. परंतु त्यांना जेव्हा माहिती झालं त्यांच्या मुलीला विकलं गेलंय, तिचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं, या टेन्शनमध्ये भैय्या पाटील यांनी स्वतःचं जीवन संपवलं. जळगावमधील भैय्या पाटील यांच्या मुलीबरोबर नेमकं काय घडलं आणि अशी कोणती वेळ आली की वडिलांनी मुलीला शोधण्याऐवजी स्वतःचं जीवन संपवलं, चला सविस्तर या व्हिडिओमधून पाहूया. जळगावच्या हरिविठ्ठल परिसरामध्ये राहणारं हे पाटील कुटुंब. परिस्थिती खास काही चांगली नाही. भैय्या पाटील हे जळगावमधील एका हॉटेलमध्ये काम करायचे. त्याच भैय्या पाटील यांच्याकडे जळगावच्या सिंधी कॉलनीमध्ये राहणाऱ्या Manisha Jain आणि सुजाता या दोन महिला आल्या होत्या. त्या दोन्ही महिलांनी भैय्या पाटीलला सांगितलं, आम्ही तुमच्या मुलीला नाशिकमध्ये चांगल्या कंपनीत कामाला लावतो, तिथे तिला चांगला पगार मिळेल, तेवढंच तुमच्या घराला हातभार लागेल. भैय्या पाटील यांना देखील वाटलं आपली मुलगी आत्ताच कामाला लागली तर तिच्या आयुष्यामध्ये सुधारणा होईल. त्यामुळे भैय्या पाटील आपल्या मुलीला त्या दोन महिलांबरोबर पाठवण्यासाठी तयार झाले. पाटील कुटुंबांनी सांगितलेल्या माहितीनुसार दोन हजार चोवीसच्या शेवटच्या महिन्यामध्ये त्यांची मुलगी त्या महिलांबरोबर जळगाव सोडून नाशिकमध्ये कामासाठी गेली. त्यानंतर ती घरी आली थेट जून महिन्यामध्ये. घरी आल्यानंतर त्या मुलीने आईवडिलांना जे सांगितलं ते ऐकून सर्वांना धक्का बसला. मुलीने वडील भैय्या पाटील यांना सांगितलं, त्या ज्या दोन महिलांनी नाशिकला कामाला लावून देतो म्हणून बरोबर घेऊन गेले होते, त्यांनी नाशिकला न नेण्याऐवजी थेट कोल्हापूरला नेलं. कोल्हापूरमध्ये त्या मुलीचं जबरदस्तीने अडीच लाख रुपयाच्या बदल्यामध्ये लग्न लावून दिलं. हे लग्न त्याच महिलांनी लावलं ज्या महिलांनी तिला जळगावमधून नेलं होतं. अडीच लाख रुपयामध्ये त्या मुलीचं लग्न लावलं. जे काही लग्नामध्ये पैसे मिळाले होते, सोनं मिळालं होतं, ते सर्व पैसे त्या दोन महिलांनीच ठेवले. त्यानंतर मुलीने सांगितलं तिच्यावरती अत्याचार झाले, त्यामधून ती गर्भवती राहिली. पाटील कुटुंबाच्या म्हणण्यानुसार जानेवारी महिन्यामध्ये त्यांच्या मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून देण्यात आलं. त्यानंतर ती मुलगी थेट सहा महिन्यानंतर घरी आली. जळगावमधून गेल्यानंतर आपल्यासोबत काय काय घडलं सर्व तिने आईवडिलांना सांगितलं. पाटील कुटुंबाच्या म्हणण्यानुसार जेव्हा त्यांचं मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं तेव्हा ती अल्पवयीन होती. ती कोल्हापुरामध्ये असताना तिला आई-वडील, भाऊ कोणाशी संपर्क करून दिला नाही. कुटुंबातील लोकांना असं वाटत होतं ती नाशिकमध्ये कंपनीमध्ये काम करत आहे. जवळपास पाच महिने मुलीबरोबर कोणताही संपर्क झाला नव्हता. अशामध्येच ती गर्भवती राहिली, पण जबरदस्तीने तिचा गर्भपात करण्यात आला. पण अचानक एक दिवस मुलीला संधी मिळाली. तिने कोल्हापूरमध्ये पळ काढून थेट आईवडिलांचं जळगाव गाठलं. पण मुलगी कोल्हापूरमधून जळगावला मुलगी कोल्हापूरमधून जळगावला पळून आल्यानंतर त्या ठिकाणी तिचं लग्न लावून दिलं होतं. त्या लोकांनी भैय्या पाटील यांना फोन करून धमकी द्यायला सुरुवात केली. मी तुमच्या मुलीला विकत घेतले आहे, तिच्यासाठी अडीच लाख रुपये खर्च केलेत, तिच्या अंगावरती भले मोठे दागिने घातले होते, ते आमचे पैसे परत द्या आणि मुलीलाही परत पाठवा, नाहीतर आम्ही तुम्हाला कायमचं संपवून टाकू, अशा धमक्या त्यांनी भैय्या पाटील आणि त्यांच्या मुलाला दिल्या. कोल्हापूरमधील काही माणसं जळगावमध्ये आली होती. जळगावमधील काही माणसं त्यांच्याबरोबर होती आणि फोनवरून देखील त्यांना वारंवार धमक्या दिल्या जात होत्या, असा आरोप भैय्या पाटील यांच्या कुटुंबातील लोकांनी केला. मुलीला खोटं सांगून नाशिकला नेणाऱ्या महिला, कोल्हापूरमध्ये धमकी देणारे लोक आणि स्थानिक पोलीस यांच्यावरती देखील पाटील कुटुंबांनी आरोप केला आहे. भैय्या पाटील यांचे बंधू भरत पाटील हे म्हणाले, रामानंदनगर पोलीस स्टेशनमध्ये माझा भाऊ सतत आठ दिवस जात होता. सकाळी सात वाजेपर्यंत माझा भाऊ तिथे जायचा आणि संध्याकाळी आठ वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्येच बसून राहायचा. तरी देखील त्यांची तक्रार कोणीही घेतली नाही. त्या उलट पोलीस भैय्या पाटीलला म्हणायचे, तुम्ही मनाने स्टोरी रचताय, कोल्हापूरमधून येऊन तुम्हाला जळगावमध्ये कसं काय कोणी मारू शकेल, असं म्हणून पोलिसांनी भैय्या पाटीलची तक्रार दाखल करून घेतली नाही. त्यांना हेलपाटे मारायला लावले. त्यामध्येच त्यांना कोल्हापूरमधील लोकांकडून आम्ही तुमच्या मुलीला विकत घेतलं आहे, तिच्या अंगावरती दागिने घातले आहे, ते पैसे आमचे परत द्या, मुलीला आमच्याकडे पाठवा, अशी त्यांना धमकी मिळत होती. या सर्व गोष्टीतून मानसिक तणाव वाढल्याने कोल्हापूरमधील लोकांच्या भीतीमुळे माझ्या भावाने स्वतःचं जीवन संपवलं, अशी प्रतिक्रिया भरत पाटील यांनी दिली. भैय्या पाटील यांच्या मुलांनी देखील सांगितलं, मी अनेक वेळा पोलिसांमध्ये तक्रार द्यायला गेलो, परंतु पोलिसांनी तक्रार नोंद करून घेतली नाही. त्याशिवाय कोल्हापूरमधील लोक आम्हाला वारंवार धमक्या देत होते, त्यामुळे वडिलांनी जीवन संपवलं, असं भैय्या पाटील यांच्या मुलांनी देखील सांगितलं. शनिवारी सर्वांबरोबर ते चांगले बोलले. रविवारी सकाळी उठल्यावर ते नेहमीप्रमाणे हॉटेलवरती कामाला जायचे, पण त्या दिवशी गेले नाही. त्यांचा शोधाशोध घेतला तेव्हा घराच्या आवारामध्येच त्यांचा मृतदेह सापडला. पोलिसांनी भैय्या पाटील यांचा मृतदेह सापडल्यानंतर पाटील कुटुंबाची तक्रार नोंद करून घेतली. खरंच मुलीला नाशिकला कामाला लावून देतो म्हणून मुलीचं जबरदस्तीने लग्न लावून दिलं होतं का? सोलापूरमधील लोक खरोखर पाटील कुटुंबाला धमकी देत होते का? या सर्व घटनेचा आता तपास घेत आहे. सध्या असे प्रकार भरपूर घडतायत. गरीब घरातील मुलींना नोकरीच्या नावाखाली बाहेर घेऊन जायचं, त्यानंतर त्या मुलींची विक्री करायची, आलेले पैसे स्वतःकडे ठेवायचे, त्या मुलींचं दुसऱ्यांबरोबर लग्न लावून द्यायचं. प्रकार भरपूर चालू आहेत असा देखील संशय व्यक्त केला जातोय.